असा आहे आणि निवगासोबत सोबत बनचिंचोलीचाही विषय HADGAON या ठिकाणी आहे. सर्वांना प्रथम क्रांतिकारी जय भीम, तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज या क्रांतिकारी HADGAON शहरामध्ये आ, समस्त बहुजन समाज आहे, पण या बहुजन समाजाच्या वस्तीवर असेल, विहारावर असेल, जागेवर असेल, विहाराच्या जागेवर असेल, प्रत्येक ठिकाणी अतिक्रमण होत आहे आणि प्रशासन जागृत असताना सुद्धा तर त्या ठिकाणी काही करत नाहीत. बनचिंचोलीचं जे प्र प्रकरण आज HADGAON या ठिकाणी प्राध्यापक आमचे राजेश भाऊ राऊत सर आणि माझ्या सर्व महिला मंडळ या ठिकाणी आलेली आहे. गेल्या सव्वीस जून दोन हजार पंचवीसला या तहसीलला निवेदन देऊन बनचिंचोली या ठिकाणी असलेल्या बौद्ध समाजाच्या बौद्ध विहाराच्या जागेवर अतिक्रमण आहे ते काढावं म्हणून निवेदन दिलं होतं. त्यानंतर उपोषण करण्यात आलं आणि उपोषण करून सुद्धा न्याय भेटत नाही म्हणून आज परत आजच्या दिवशी इथं तहसील कार्यालयामध्ये यांनी निवेदन देत आहेत की उद्यापासून आमचं परत पंधरा ऑगस्ट पर्यंत साखळी उपोषण या ठिकाणी चालू आम्ही ठेवणार आहोत आम्हाला न्याय देण्यासाठी. पण मला ह्या गोष्टीची खंत वाटतं की बौद्ध समाजाचा झेंडा असेल, विहार असेल, घर असेल, वस्ती असेल, या लोकांनी कट कारस्थान सदैव करत आहेत. या लोकांवर, अतिक्रमण करणाऱ्या लोकांवर किंवा त्या ठिकाणी त्या वस्तीवर किंवा जागेवर काहीतरी विटंबना करणाऱ्या लोकांवर प्रशासन गुन्हा दाखल करत नाही, इथला तहसील ऍक्शन घेत नाही, इथला आमदार खासदार काही बोलत नाही, इथले नेते मंडळी काही बोलत नाहीत. अशा पद्धतीनं या HADGAON जिल्ह्यामध्येच नाही तर महाराष्ट्रामध्ये चालू आहे. म्हणून बहुजन समाजानं त्यांची जी काही आस्था आहे बहुजन समाजाची, म्हणून अण्णाभाऊ साठेच्या समाजाची हीच अवस्था आहे, ओबीसी समाजाच्या अनेक जाती धर्माच्या लोकांची हीच अवस्था आहे. आणि ह्याच गोष्टी विचारण्यासाठी आज शेकडो महिला, प्राध्यापक राऊत सर आणि आमची रिपब्लिकन सेना या ठिकाणी आलेली आहे. मॅडम आम्हाला काय न्याय देतील आणि काय न्याय देणार नाहीत? आम्हाला तर गेल्या दोन महिन्यापासून आम्ही या ठिकाणी न्याय मागत आहोत, आम्हाला काही न्याय भेटत नाही. पण न्यायाच्या पलीकडे आम्ही काय करावं हा सगळ्यात मोठा या ठिकाणी प्रश्न पडलेला आहे. पण तरी मी त्या जातीवादी लोकांना सांगू इच्छितो की हे जे काही तुम्ही करत आहात, कुणाच्या सांगण्याहून जर करत असाल तर हे चुकीचं आहे, कायद्यानं गुन्हा आहे. आणि अशा भडव्यांवर जर समजा कायद्यानं चांगल्या पद्धतीनं त्यांच्यावर कारवाई करून त्यांना जर जेलबंद जर केली तर उद्याचे ह्या होणाऱ्या घटना, पण याच्यामुळं काय व्हायलंय, जाती जातीमध्ये द्वेष निर्माण व्हायलाय, एक दुसऱ्या जातीचा आहे की नाही द्वेष लोक करालेत.
आणि प्रत्येक जातीमध्ये विविध जाती जातीचे भांडणं तयार व्हायले. हे भांडणं करणारी लोक एकतर बाहेर समाजामध्ये आहेतच आहेत, पण प्रशासन सुद्धा याच्यामध्ये काही करत नाही. म्हणून मला असं म्हणायचंय, हे प्रशासन सुद्धा जातीवादी आहे. म्हणून या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळं हे सगळं प्रशासन चालते. इथल्या तहसीलदार मॅडम सुद्धा बसलेले आहेत. निवग्याचं ह्याच पद्धतीचं प्रश्न प्रश्न निर्माण झालाय. तर साठ सत्तर वर्षापासून ती लोक त्या ठिकाणी गुणागोविंदाने सर्व जाती धर्माची लोक राहतात. अचानक त्यांनी जेसीबी घेऊन येतात, ट्रक घेऊन येतात, पोलीस घेऊन येतात, तलाठी ग्रामसेवकाला घेऊन येतात आणि धडाधड त्या ठिकाणचे घरं पाडतात. ते आज पावसाळ्याचे दिवस आहेत, पहिलेच आमचे कुडाचे घरं, पत्राचे घरं आणि त्या ठिकाणी ते घरं पाडतात. बरं, ती जागा त्यांची आहे, त्यांच्याकडे आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, राशन कार्ड आहे, आठचा उतार आहे, त्या ठिकाणी बुद्धांचा झेंडा आहे, बाबासाहेबाचा झेंडा आहे, अण्णाभाऊचा झेंडा आहे, मुस्लिम समाजाचं खबरस्थान आहे. हे सगळं असताना सुद्धा हेच प्रशासन या कागदपत्राला मानत नाही. मग देतात कशाला ही लोक कागदपत्र आम्हाला? आमच्या वस्त्या जर पाडायला ही जर लोक जर येत असतील तर आम्ही सुद्धा रिपब्लिकन सेनेच्या वतीनं मग आम्ही आमच्या पद्धतीनं, आम्ही आमच्या स्टाईलनं, मग ते कायदा आमच्यावर गुन्हा जरी झाला मग हे प्रशासन, हे तहसील बंद केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. या ठिकाणी मी या पद्धतीचा इशारा देतो. माझ्या माय माऊल्या, बाबासाहेबाच्या संविधान, बाबासाहेबाचं शांतीचं संविधान आणि बुद्ध विहार, बा पंचशिलीचा झेंडा अतिशय या देशाला, समाजाला शांतीचं प्रतीक असलेलं, शांततेचा मार्ग देणार, त्या ठिकाणी सुद्धा ही लोक अतिक्रमण करतात. त्या भडव्यांवर गुन्हे दाखल करा, त्या भडव्यांना जेलमध्ये टाका. पण हे प्रशासन कुठंतरी या राज्य शासनाच्या हाताखाली आहे, दबून आहे आणि प्रशासन सुद्धा गुलामगिरी करते असं आज मला या ठिकाणी वाटतं. म्हणून आमचं जे काही बनचिंचोली आणि निवग्याचं प्रकरण आहे, मॅडमला या ठिकाणी आम्ही निवेदन शांतपणाने कायद्या पद्धतीनं आम्ही देण्या देण्यासाठी या ठिकाणी आलो. पण लक्षात ठेवा, कोर्ट कचेरी हे कुणाच्याही हातामध्ये नाही, कुणाची गुलामगिरी नाही. जर तुम्ही आम्हाला जर न्याय जर दिला नाही, आम्ही त्या कोर्टाची सुद्धा एक नाही पायरी चढवत. संविधान तुम्हाला जर माहित असेल, पण त्याच्या पलीकड संविधान, या संविधानी संविधान लिहिणाऱ्याच्या लेखी आणि लेखा आहोत. आम्हाला तुमच्यापेक्षा जास्त माहित आहे आणि तुमच्यावर सुद्धा आम्ही कायदेशीर कारवाई करू, तुमच्यावर ॲट्रॉसिटी दाखल करू. तुम्ही अशी या पद्धतीनं वागणूक या जिल्ह्याला देता, या तालुक्याला देता, म्हणून या जिल्ह्यातून आणि या तालुक्यातून तुमची सुद्धा बदली करण्याचं आम्ही निवेदन करू. आम्ही तुमच्या बदलीचं या ठिकाणी म्हणजे निवेदन तयार करून ते सुद्धा उपोषणामध्ये आम्ही मांडू. म्हणून तहसीलदार मॅडमला माझी विनंती आहे, जे बनचिंचोलीचं आणि निवघ्याचं जे प्रकरण आपल्या पुढे आले, आपण कायद्या पद्धतीने त्या ठिकाणी न्याय द्यावं, एवढीच या ठिकाणी मी विनंती करतो. हात जोडतो, हात मोकळे करण्याचे आम्हाला वेळ येऊ नये, नाहीतर आनंदराज आंबेडकर साहेब बाबासाहेबाचे नातू या ठिकाणी येतील आणि या हदगाववाल्यांना न्याय देतील, बहुजन समाजाला न्याय देतील, एवढंच या ठिकाणी बोलतो. जय भीम, जय भारत, धन्यवाद.